आणि अध्यादेश काढला आणि त्यानंतर मराठा समाजाने आपलं आरक्षण मिळालं अशा आनंदामध्ये आहेतच, पण प्रत्यक्ष पाहिलं तर सकल मराठा ह्या समुदायाला सरसकट आरक्षण जे देण्याची आवश्यकता होती त्याबाबत मात्र तिथे कुठेही उल्लेख झालेला नाही आहे. त्या अध्यादेशामध्ये सगळे सोयरे हा शब्द आहे, पण सगळे सोयऱ्यांची तपासणी करायला जी प्रशासकीय अडचण आणि त्याच्यातून त्यांचे होणार सुटका याचा कालावधी जर पाहिला तर तो सुद्धा अनुत्तरित राहिलेला आहे. आणि त्यामुळे फक्त एक मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मराठा समाजाचं नेतृत्व करणारे मनोज जरांगे यांना फसवलंय आणि मराठा समाजाला सुद्धा फसवलंय अशी भावना संपूर्ण मराठा समाजामध्ये निर्माण झालेली आहे. त्यामुळे माननीय मनोज जरांगे पाटील यांनी सकल मराठा या समुदायाला सरसकट आरक्षण मिळेपर्यंत शांत बसू नये असे आमची सर्वांची त्यांना विनंती आहे. प्रत्यक्षात या आरक्षणाने समस्त मराठा समाजाला काही मिळालं असं मला वाटत नाही.
भाई, याच याला धरून की याच्या आंदोलन, मनोज जरांगेंच्या आंदोलनाला शिवसेनेने पाठिंबा दिला होता Uddhav Thackeray गटाने. तर ह्याच्या पुढे जे आता आता बोललात आपण की हे केलेलं आहे म्हणून अध्यादेश काढून त्यांना थोडंसं दिलासा दिलेला आहे, पण तो लढा चालू आहे. मग ह्याच्यासाठी तुमचा पक्ष त्याच्यासाठी काय करेल?
नाही, मनोज जरांगे पाटील यांच्या पाठीशी माननीय पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे आणि आम्ही सर्वजण पहिल्या दिवसापासून आहोत. अंतरवालीला <clears throat> प्रथम जो पोलिसांचा बेछूट लाठीमार झाला या राज्यकर्त्यांच्या सांगण्यानुसार, त्यावेळेला मनोज जरांगे यांच्या भेटीला प्रथमतः धावून गेले माननीय Sharad Pawar साहेब आणि त्याबरोबर उद्धवजी ठाकरे, आणि आजही आम्ही त्यांच्याबरोबर आहोत, उद्याही राहणार आहोत. फक्त जोपर्यंत मराठा समाजाला परिपूर्ण आरक्षण मिळत नाही तोपर्यंत हा लढा थांबवणं योग्य ठरेल असं मला वाटत नाही.
तर याच अनुषंगानं आज भुजबळांच्या घरी या ठिकाणी ओबीसी नेत्यांची बैठक या ठिकाणी आयोजित करण्यात आलेली आहे. कदाचित या संदर्भामध्ये ओबीसी समाज हा न्यायालयात पण जाऊ शकतो.
आमची पहिल्यापासूनची मागणी आहे, मराठा समाजाला आरक्षण देत असताना इतर कोणत्याही समाजाच्या आरक्षणाला बिलकुल धक्का न लावता देण्याची आवश्यकता आहे आणि त्यासाठी ह्या संपूर्ण मराठा समाजाला आरक्षण देण्यासाठी संसदेमध्येच आरक्षणाचा कायदा पास करण्याची आवश्यकता आहे. आत्ताच्या घडीला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे ज्या थातुरमातुर उपाययोजना जी करतायत ही पूर्णपणे टिकणारी नाही आणि दुसऱ्या कोणत्या समाजाला समाजाच्या वाट्याचा हिस्सा आपण खेचून घेऊन आम्हाला ते आरक्षण नको आहे. आम्हाला स्वतंत्र आरक्षण देण्याची गरज आहे आणि ते संसदच देऊ शकते आणि त्यासाठी जी प्रक्रिया पार पाडली पाहिजे, म्हणजे विधिमंडळाच्या अधिवेशनामध्ये ठराव पास करण्याची आवश्यकता आहे. तो ठराव पास करण्यासाठी एकनाथ शिंदे मागे पुढे का करतात, त्याचं उत्तर देण्याची आवश्यकता आहे. दिल्लीमध्ये तुम्हाला मानणारी सत्ता आहे, राज्यामध्ये तुम्ही आहे, मग दिल्लीला सांगून जसे इतर राज्यांमधल्या वेगवेगळ्या जातींच्या आरक्षणाचे अनेक बिलं प्रत्येक अधिवेशनमध्ये येतात, त्याचप्रमाणे मराठा आरक्षणाचं बिल विधा लोकसभेमध्ये का आणलं जात नाही हा आमचा प्रश्न आहे.
तर या निमित्ताने पंकजाताई असं म्हणतात की हा ओबीसींना एक प्रकारे धक्काच आहे.
मी अजून त्याच्यावर काही अभ्यास केला नाही आहे, परंतु कालचा जो काही अध्यादेश त्यांच्या हातात दिलेला आहे तो परिपूर्ण नाही आहे. त्याच्यावर सजेशन ऑब्जेक्शन मागविले जातील आणि त्यानंतर जर त्या सजेशन ऑब्जेक्शनमध्ये जर सकारात्मक प्रतिसाद मिळाला नाही तर हे सरकार निवडणुकीच्या नंतर हा जी आर रद्द करण्याची शक्यता आहे.
मग नितीश कुमार यांनी आता वेगळा मार्ग पत्करल्याचं पाहायला मिळतंय. यापुढे नक्की इंडिया आघाडीचं भवितव्य काय असेल?
दुर्दैवाची घटना ही नितीश कुमारांसारखे इंडिया आघाडीतील एक अग्रणी नेते यांनी अचानकपणे भारतीय जनता पक्षाशी सोयरीक करावी आणि इंडिया आघाडीपासून दूर जावं हे देशाच्या संविधानाच्या आणि हुकुमशाहीच्या विरुद्ध लढणाऱ्या देशवासियांचं विश्वासघात करणारे कृत्य आहे.
तरी भुजबळांनाच त्यांचा पक्ष म्हणजे अजित पवार गट या ठिकाणी वेगळा पाडण्याचा प्रयत्न करतोय. भुजबळांची जी भूमिका आहे मराठा आरक्षण संदर्भातली ती पक्षाची भूमिका नाही, ती समता पक्षाची भूमिका आहे असं प्रफुल्ल पटेल यांनी स्पष्ट केलेलं आहे.
खरं म्हणजे ह्या सगळे गद्दार किंवा बेईमानी करून सत्तेकडे गेलेले जे लोक आहेत ना, हे एकमेकाच्या उरावर काही दिवसांनी बसायला सुरुवात करणारच आहेत आणि त्यामध्ये फार काय नाही. आज अजितदादा गटामध्ये हा बेबनाव चालू झालेला आहे, उद्या शिंदे गद्दार शिंदे गटामध्ये पण तेच होणार आहे. जसजशा निवडणुका येतील, लोकसभेच्या निवडणुका येतील, त्यावेळेला सुद्धा शिंदे गटाच्या खासदारांना वाटाण्याच्या अक्षरता लावल्या जातील. अजितदादांच्या गटाला सुद्धा तोच अनुभव घ्यावा लागेल. त्यामुळे औट घटकेचा आता राज्य ह्यांचं राहिलेलं आहे आणि स्वतःच्या स्वार्थासाठी जे गेलेले आहेत त्यांना त्याचा पश्चाताप भोगावा लागेल.
तर नितेश राणेंनी काल सोलापूरच्या हिंदू महासभेमध्ये वक्तव्य केलं की माझं कोणीच वाकडं करू शकणार नाही, माझा बॉस हा सागर बंगल्यावरती बसलेला आहे.
खूप मोठे विश्वगुरू आहेत नितेश राणे, म्हणजे विश्वगुरू समजतात स्वतःला. पोपटपंची करणारा हा टिल्ल्या भारतीय जनता पक्षाने पाळलेला एक प्राणी आहे. त्यामुळे त्याच्या अंगामध्ये स्वतः नेतेपद एवढं मोठं भिनलेलं आहे, काही दिवसातच त्याचा कपाळमोक्ष होईल.
सदावर्ते हे भाजपचे किंवा फडणवीस.
माध्यमातून बोलणाऱ्या बोलके बाहुले आहेत असा आरोप मनसेने केलेला आहे, बरोबर वाटतं?
नक्कीच सदावर्ते हे सुद्धा देवेंद्र फडणवीसांचा बोलका बाहुला आहे.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.